पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत विविध विकास कामाच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज ज्यांच्या हस्ते हा सोहळा या ठिकाणी पार पडला ते राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी आणि पुणे जिल्ह्यातील आमदार आणि माजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, या ठिकाणी मंचावर उपस्थित सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळे, या भागाचे लोकप्रिय आमदार श्री भीमराव अण्णा तापकीर, ऑनलाईन उद्घाटनाकरता ऑनलाईन आपल्यामध्ये उपस्थित असलेले आमदार सुनीलजी कांबळे, आयुक्त विक्रम कुमार, मंचावर उपस्थित धीरजजी घाटे, योगेशजी टिळेकर, जगदीशजी मुळीक, हेमंतजी रासळे, वर्षाताई तापकीर, वृषालीताई चौधरी, हरिदास चरवड, दिलीपजी बराटे, त्याचप्रमाणे दीपालीताई धुमाळ, श्री भगवान पवार, श्री गणेश बिडकर, श्री सुशील मेंगडे, श्री सचिन दांगट, ज्यांनी हा सगळा कार्यक्रम घडवून आणला ते श्री अंबर आयरे आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या भागामध्ये एका अतिशय चांगल्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन होत आहे, भूमिपूजन होत आहे. खरं म्हणजे हे जे काही हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे, हे याचं जे फायनान्सिंग आहे, मला असं वाटतं की देशामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारचं फायनान्सिंग करण्यात आलेलं आहे. मला आठवतं की अंबर आयदे माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला त्या काळामध्ये असं सांगितलं होतं की आम्ही जर्मनी आणि नेदरलँड्स यांचं संयुक्त फायनान्सिंग करून अशा प्रकारचं हॉस्पिटल बनवू शकतो. त्यानंतर विक्रम कुमारांची चर्चा झाली, पण खरं सांगायचं तर त्यावेळेस मला देखील असं वाटत होतं, कारण मल्टीनॅशनल फायनान्सिंग एजन्सीज खूप येतात, पण अनेक वेळा नुसत्या चर्चा होतात, वर्षानुवर्ष चर्चा चालतात, त्यामुळे हे नक्की होऊ शकेल का? परंतु ते प्रकरण सगळं पुढे गेलं. त्यावेळी सुप्रियाताई आम्ही स्पष्टपणे त्यांना सांगितलं की there can be no sovereign guarantee, आम्ही सॉवरेन गॅरंटी देऊ शकत नाही. आणि त्यामुळे हा पहिला प्रकल्प असा आहे की मल्टीलॅटरल फायनान्सिंग आहे, पण त्याच्यामध्ये सॉवरेन गॅरंटी एका पैशाची देखील देण्यात आलेली नाही. आणि त्याच्या पलीकडे जाऊन या प्रकल्पाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर काही असेल तर दादांनी आम्ही सगळ्यांनी मिळून ज्यावेळेस त्याचं डिस्कशन केलं आणि त्यावेळेस याची रिस्क कोण कव्हर करेल, तर त्यावेळेस नेदरलँडची गव्हर्नमेंटची इन्शुरन्स कंपनी समोर आली आणि त्यांनी सांगितलं की या प्रकल्पाची 99% फायनान्शियल आणि पॉलिटिकल रिस्क ही आम्ही कव्हर करतो. म्हणजे हॉस्पिटल तर या ठिकाणी होणारच आहे, पण दुर्दैवाने काही कारणाने जर ते हॉस्पिटल होऊ शकलं नाही, अर्धवट राहिलं, तर त्याचा बोजा हा महानगरपालिकेवर नाही आहे. अशा प्रकारची एखादी दुर्दैवी घटना घडली तर ते सगळे पैसे नेदरलँडची एजन्सी ही त्या ठिकाणी जे काही बँकर आहेत त्यांना परत करणार आहे. म्हणजे मला असं वाटतं की अशा प्रकारचं विन विन फायनान्सिंग यापूर्वी कुठल्याही प्रकल्पाला देशात झालेलं नाही. अशा प्रकारचं हे पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून हे फायनान्सिंग या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे मला आठवतं त्यावेळेस आपले हेमंत रासने असतील किंवा सगळे आपले जेव्हा महानगरपालिकेची आपली समिती होती त्यावेळेस त्यांच्याशी पहिल्यांदा डिस्कशन झालं होतं आणि विक्रम कुमारांनी ते अतिशय वेगानं पुढे नेलं. नंतर दादांनी आम्ही सगळ्यांनी मिळून त्याला मदत केली आणि आज हे हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे. स्टेट ऑफ आर्ट हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलला मॅक्झिमम इक्विपमेंट जे आहेत हे नेदरलँडनी त्या ठिकाणी अप्रूव्ह केलेले अशा प्रकारचे इक्विपमेंट्स आहेत, जे वर्ल्ड क्लास अशा प्रकारचे ग्लोबल इक्विपमेंट्स हे आपण या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी देतो आहोत. आणि हे सगळं करत असताना मला सांगताना या गोष्टीचाही आनंद वाटतो की रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे? 1.25, 1.25% केवळ रेट ऑफ इंटरेस्ट आहे. म्हणजे ज्यावेळी अशा प्रकारच्या प्रकल्पांना आपल्या देशामध्ये 11 आणि 12 टक्क्यांनी रेट ऑफ इंटरेस्टनी पैसा घ्यावा लागतो, कारण रेट ऑफ इंटरेस्ट वाढला तर अर्थातच त्याचा बोजा हा कन्झ्युमरवर पडतो, त्यामुळे त्यांना जास्त पैसे द्यावे लागतात. केवळ 1.25% रेट ऑफ इंटरेस्ट अशा प्रकारे हे या ठिकाणी लोन मिळालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे पहिलं मॉडेल आहे आणि हे मॉडेल यशस्वी झाल्यानंतर पुढे अनेक असे मॉडेल पुण्यामध्ये आपल्याला तयार करता येतील, महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी तयार करता येतील की ज्यामध्ये पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आरोग्य सेवा आणि परवडणारी आरोग्य सेवा. आत्ताच अजितदादांनी ज्या प्रकारे सांगितलं की 16% बेड्स असे आहेत की ज्यातले 10% पूर्ण मोफत आहेत, 6% सीजीएचएसच्या रेटने आहेत आणि ओव्हरऑलही जे रेट्स आहेत याच्यावरचं जे काही आर्थिक बर्डन आहे हे कमी असल्यामुळे या ठिकाणी ते रेट्स कमी राहणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की खूप चांगल्या प्रकारचं हे मॉडेल तयार झालेलं आहे आणि पहिलं मॉडेल हे वारजेला तयार होत आहे, म्हणून आपल्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या भीमराव अण्णांनी या ठिकाणी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण त्यांनी एक मागणी केली आहे पोलीस ठाण्याची. भीमराव अण्णा, मी तुम्हाला आजच आश्वस्त करतो की तात्काळ ती जागा विक्रम कुमारजी द्या आम्हाला, तुम्ही त्याच्यावर रिझर्वेशन आहे त्यामुळे ते तुम्ही हँडओव्हर करा. मी प्रायोरिटी लिस्टमध्ये टाकून त्या ठिकाणी आधुनिक अशा प्रकारचं चांगल्यात चांगलं पोलीस स्टेशन हे तयार करण्याच्या संदर्भातले आदेश त्या ठिकाणी देतो आणि निश्चितपणे एक चांगलं पोलीस स्टेशन या भागामध्ये आपण करूया.
मला असं वाटतं की दादांनी सगळ्या गोष्टी आपल्यासमोर सांगितलेल्या आहेत. आज आनंदाचा दिवस हा देखील आहे की आपल्याला माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते आपल्या विमानतळाचं उद्घाटन आज या ठिकाणी करायचं आहे, विस्तारित विमानतळाचं उद्घाटन करायचं आहे. त्यामुळे मी अधिक काळ घेणार नाही, पण सुनील कांबळेंचं देखील अभिनंदन करतो की त्यांच्याकडे भरपूर पाठपुरावा करून त्या जमिनी मिळाल्या आणि आज त्या ठिकाणी देखील रेल्वे उड्डाणपुलं होत आहेत, ज्यामुळे ट्रॅफिक सीमलेस त्या ठिकाणी चालू शकेल. मी आज एवढंच सांगतो की पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा पुण्याचा NMRDAचा परिसर असेल, हा सगळा परिसर हा एक प्रकारचं महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन आहे आणि म्हणून या परिसराच्या विकासाकरता आम्ही सगळे पूर्णपणे या ठिकाणी कटिबद्ध आहोत. आणि निश्चितपणे आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील किंवा आपले पालकमंत्री अजितदादा पवार असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये या भागाच्या विकासाकरता जे जे करण्याची आवश्यकता आहे ते राज्य सरकार निश्चितपणे करेल, एवढंच आपल्या सर्वांना मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.